Chhatrapati Sambhajinagar शहरातील बीड बायपास परिसरात एक धक्कादायक घटना घडली. बाळापूर फाट्यावर हायवा आणि दुचाकीचा भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीवर असणाऱ्या तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. अपघातात मृत असलेले तिघेही बहीण भाऊ असल्याची माहिती मिळते. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झालेत. मयत झालेले तिघेही जण परभणी जिल्ह्यातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून ते मागील काही दिवसांपासून सातारा परिसरात शिवछत्रपती नगर भागात राहत होते. प्रवीण अंभोरे, प्रतिभा अंभोरे आणि लखन अंभोरे अशी मृत बहीण भावांची नावे आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास बीड बायपासवरील बाळापूर फाटा परिसरातील पाटीलवाडा हॉटेलसमोर आपल्या दुचाकीवरून आंबोरे बहीण भाऊ प्रवास करत होते. याचवेळी दोन हायवांमध्ये ओव्हरटेक करण्याची स्पर्धा सुरू होती. याच स्पर्धेच्या नादात दोन्हीपैकी एक हायवा चालकाने आंबोरे यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. थेट अंगावरून हायवा गेल्याने तिघांचा जागीच मृत्यू झालाय. विशेष म्हणजे या अपघातानंतर हायवा चालक घटनास्थळावरून गाडीसह फरार झाला असल्याची माहिती उपस्थित नागरिकांनी दिली आहे. तर तीनही मृतदेह शासकीय घाटी रुग्णालयात पाठवण्यात आलेत. तिघेही बहीण भाऊ असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून ते परीक्षा देण्यासाठी निघाले होते. Bureau report, Saprem Marathi.